शब्दांचे योग्य रूप आपल्याला लावता आले पाहिजे. शब्द कोणताही असो, सपोज आपण वर्ब घेतला म्हणजे क्रियापद घेतलं, तर मी जर म्हटलं करणे हा एक क्रियापद घ्या, मग आता करण्याला, करण्यासाठी, करण्यासंदर्भात, करण्याचे, करण्याला, ठीक आहे ना, तर काय लागेल नेमकं त्या शब्दामध्ये, त्या वाक्यामध्ये, ते आपल्याला समजलं पाहिजे. सोपं असते, ठीक आहे ना. I B P S किंवा टी सी एस दोघांनाही येतं. Of course I B P S असेल तर पाच ऑप्शन्स येईल, टी सी एसला चार ऑप्शन्स येईल, ठीक आहे ना. परंतु दोन्ही ठिकाणी हे कॉमन आहे, लक्षात ठेवा. लेक्चर पूर्ण पहा, लेक्चर लहानसं होईल परंतु महत्त्वाचं आहे. लग्नाचा स्वागत समारंभ संपल्यावर काल रात्री भयंकर वादळ सुटणे. आता सुटणे हा व्हर्ब आहे, व्हर्ब म्हणजे क्रियापद आहे. मग आता या क्रियापदाचं कोणतं रूप इथे लावायचं? आणि महिपतीच्या घरावरील टिनांची पत्रे उडून गेलीत. टिनांची पत्रे, टिनांची पत्रे उडून गेली, गेले पण चालते, गेली पण चालते, ठीक आहे ना. परंतु पत्रे उडून गेलीत, मग इथे काय लागेल? हा जो सुटणे आहे याला काय लागेल? तर लग्नाचा स्वागत समारंभ संपल्यावर म्हणजे रिसेप्शन संपल्यावर काल रात्री भयंकर वादळ काय सुटले, सुटती, सुटणे का सुटल्याच्या? तर सुटले, भयंकर वादळ सुटले. सोपं असते, परंतु काही काही शब्द वेडखाऊ असतात, काही काही शब्द समजत नाही, हे की ते तिन्ही बरोबर, दोन्ही बरोबर असतात, आणि मग म्हणून अशा वेळेस आपल्याला समजलं पाहिजे. रामजीने आपल्या नवीन रो आपल्या नवीन नोकर भरपूर काम करून घेतले, मात्र त्याचा मोबदला खूप कमी दिला. आता बघा इथे काय आला, सुटणे हा व्हर्ब आला, क्रियापद आलं, पण इथे नोकर हा नाऊन आला, म्हणजे नाम आलं. म्हणजे शब्द कोणताही असो, आपण जे दैनंदिन जीवनामध्ये शब्द वापरतो ते शब्द, पार्ट ऑफ स्पीच किंवा शब्दांच्या जाती ह्या कोणते असतात, परंतु त्या नेमक्या वापरायच्या कोणत्या पद्धतीने हे समजलं पाहिजे. रामजीने आप एका मार्कासाठी हा प्रश्न येतो. रामजीने आपल्या नवीन नोकराला, नोकराच्या, नोकराकडून, नोकरात नोकरी, रामजीने आपल्या नवीन नोकराकडून भरपूर काम करून घेतले, मात्र त्याचा मोबदला कमी दिला. नोकराकडून काम कमी करून घेतले. कधी कधी नोकराचे काम होते, ठीक आहे ना, म्हणजे असं वाटतं आपल्याला नोकराचे पाहिजे की नोकराकडून पाहिजे, तर नेमकं काय पाहिजे हे सराव करायचा. सराव खूप गरजेचा आहे. अप्लाइड मराठी हे पुस्तक आपलं लॉन्च झालेलं आहे. हे पुस्तक मार्केटमध्ये काही ठिकाणी अवेलेबल आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी, परंतु जे मुलं तालुक्या तालुक्याला असतात, खेड्यापाड्यामध्ये असतात किंवा शहरामध्ये असून त्या शहरामध्ये उपलब्ध नाही आहे, अशांनी ऑफिससोबत कॉन्टॅक्ट करायचा, ते तुम्हाला घरपोच पाठवून देतील, ठीक आहे ना. ती सुविधा उपलब्ध आहे.
हे टेस्ट सिरीज आहे, क्वेश्चन बँक आहे, तुम्ही सराव करायसाठी घेऊ शकता. ठीक आहे ना, ॲपवर सगळं आहेच. विजयनगरच्या साम्राज्य येथे अंत झाला. विजयनगरच्या साम्राज्यातील साम्राज्यात अंत झाला, साम्राज्याचा, हां साम्राज्याचा, विजयनगरच्या साम्राज्याचा अंत झाला. साम्राज्याशी पण नाही हा, साम्राज्यातील, विजयनगर साम्राज्यातील काहीतरी गोष्ट असते. विजयनगरच्या साम्राज्यातील कलाकार खूप प्रसिद्ध होते, तर मग ठीक आहे. तर मग विजयनगरच्या साम्राज्यातील, विजयनगर साम्राज्यात लोकांना न्याय मिळत नव्हता, ठीक आहे, पण येथे अंत झाला म्हणतो, विजयनगरच्या साम्राज्याचा अंत झाला म्हणजे शब्द कोणता वापरला पाहिजे हेही समजलं पाहिजे आपल्याला. सारे बळ एकवटणे, आता एकवटणे हा व्हर्ब आहे, क्रियापद आहे पुन्हा, त्याने आकाशात झेप घेतली. मग सारे बळ एकवटले आणि त्याने आकाशात झेप घेतली, बरोबर होतो, परंतु आणि नाही आहे. मग पहा सा मग एकवटशील, एकटी, एकवटण्याच्या की एकवटून, सारे बळ एकवटून त्याने आकाशात झेप घेतली असतं असतं ना, म्हणजे तो सगळे बळ, सारे बळ एकवटून त्याने काम केलं. मग आता एकवटून हा शब्द आपल्याला समजला पाहिजे, तिथे आपल्याला आला पाहिजे पेपरला, म्हणून अभ्यास करणं गरजेचं आहे. हे जे पुस्तक आहे अप्लाइड मराठी, हे पुस्तक हे पुस्तक तुम यामध्ये असे प्रश्न दिलेले आहेत, टी सी एस असो की I B P S असो, प्रत्येकांसाठी हे पुस्तक आवश्यक आहे. आता पहिली आवृत्ती नाही आहे, ही दुसरी आवृत्ती ॲक्च्युली. दुसरी आवृत्ती दुसरी आवृत्तीमध्ये पावणे चारशे पेजेस आहे. म्हणजे हे जे पुस्तक आहे पहिलं जुनं, हे जुनं पुस्तक आहे समजा, पहिली आवृत्ती आहे, ह्याच्यात दीडशे पेजेस आहे, एकशे साठ एकशे चौसष्ट पेजेस. त्यामध्ये नवीन आवृत्तीमध्ये पावणे चारशे पेजेस राहणार आहे. आणि म्हणून अत्यंत डीपमध्ये ते पुस्तक आहे, त्यात एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे. आपण अनेक सुधारणा ज्या यामध्ये पाहिजे होत्या त्या आपण त्या सेकंड आवृत्तीमध्ये केलेल्या आहे. खेड्यातील माणसे आता बरीच पुढारणे, पुढारणे का पुढारली, पुढारले, आता पुढारली पण चालते, पुढारले पण चालते, पुढारणे पण नाही चालणार, पुढारावी नाही. खेड्यातली माणसे आता बरीच पुढारावी असं म्हणते का? नाही. खेड्यातली माणसे आता, खेड्यातील माणसे आता बरीच पुढारले नाही, खेड्यातले लोक पुढारले. इथे जर खेड्यातले असं असतं, खेड्यातले लोक, तर मग आता बरेच पुढारले असं राहिलं असतं. पण खेड्यातली माणसे आहे, खेड्यातील किंवा खेड्यातली माणसे आता बरीच पुढारली, पुढारली लावायचा, पुढारले नाही, लोक पुढारले, माणसं पुढ, ठीक आहे ना, पण खेड्यातील माणसे पुढारली, समजून घ्या.
श्रीकृष्ण सांदीपनींना गुरुदक्षिणा दिली. श्रीकृष्णाने असेल, श्रीकृष्णाने सांदीपनीला, सांदीपनी म्हणजे श्रीकृष्णाचे गुरु, ठीक आहे ना. तर सांदीपनींना गुरुदक्षिणा दिली, श्रीकृष्णाने सांदीपनींना गुरुदक्षिणा दिली. नंतर खेळात चपळाई आवश्यक आहे. चपळाई म्हणजे काय? चपळाई म्हणजे बिलकुल लवचिकपणा, लवचिकपणा असो तो असो, परंतु एकदम म्हणजे चपळाई असणे महत्त्वाचे आहे. म्हणजे लवचिकपणा एखाद्या गोष्टीला असू शकतो, परंतु चपळ असतो असं नाही. चपळाई म्हणजे अशी घाई गडबड करण्याची वृत्ती, म्हणजे एकदम बा चपळ आहे बा तो. जसा खो खो खेळतो आपण किंवा कबड्डी खेळतो, पटकन पडते, पटकन इकडे निघते तिकडे निघते, चपळ आहे, चपळ आहे, तेज आहे, त्याला म्हटलं जाते. लवचिक नाही, तेज, ठीक आहे ना. ते म्हणजे चपळ, ठीक आहे ना. तर खेळात चपळाई आवश्यकता आहे, चपळाईची आवश्यकता आहे, चपळाई आवश्यक आहे. इथे समजा असतं आवश्यक, आवश्यक राहिलं असतं तर काय म्हटलं असतं आपण, खेळात चपळाई आवश्यक आहे. पण आवश्यकता म्हटलं की नाही, म्हणून मग खेळात चपळाईची आवश्यकता आहे. दोन वाक्य लिहून ठेवा तुमच्या माहितीसाठी. म्हणजे तुम्ही जेव्हा बोलतो, आपण जेव्हा आपण जेव्हा दैनंदिन जीवनामध्ये बोलतो तेव्हा काही बोलतो, आपण काही या नियमाने बोलत नाही, परंतु प्रमाण भाषा जी असते, प्रमाण लेखन जे असते असंच असते. मग आपल्याला प्रमाण पेपर, प्रमाण भाषा त्या पेपरमध्ये विचारते आणि मग म्हणून आपल्याला या लहान सहान गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं असतो. म्हणजे खेळात चपळाई आवश्यक असते, खेळात चपळाईची आवश्यकता असते, समजून घ्या. भक्तीमुळे माणसाच्या मनातला अहंकार स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लीन होते. करा बरं. भक्तीमुळे माणसाच्या मनाला भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही. अहंकार स्पर्श होत नाही, अहंकाराचा स्पर्श होत नाही, अहंकाराचा स्पर्श होत नाही. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराची म्हणता येणार नाही. अहंकारात अहंकारावर नाही, अहंकारावर अहंकाराचा स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी एकरूप होते, लीन होते. असो. कौटुंबिक वातावरणात आपल्या अवतीभोवती रेंगाळणे काही नाती अशी असतात की ती विसरू म्हटलं तरी विसरलं जात नाही. ओके, आता रेंगाळणे आहे ना, हा वर्ब आहे, याच्यासाठी शब्द वापरायचा आहे आपल्याला. रेंगाळणे घेऊन शब्द वापरायचा, कसं करायला? कौटुंबिक वातावरणात आपल्या अवतीभोवती रेंगाळणारी काही नाती अशी असतात की ती विसरू म्हटलं तरी विसरू शकत नाही. ठीक आहे ना, प्रॅक्टिकल वाक्य आहे. कौटुंबिक वातावरणात आपल्या अवतीभोवती रेंगाळणारी, तर हेच बरोबर आहे. रेंगाळशील, रेंगाळणे किंवा रेंगाळ नाही, रेंगाळणारी, रेंगाळणारी काही नाती अशी असतात की ती विसरू म्हटलं तरीही विसरू शकत नाही आपण. ठीक आहे ना, असा अर्थ त्याचा असतो.
झोपताना रोज नवी गोष्ट सांगणारी आजी आता फक्त आठवण जपावी लागते. आठवणीत जपावी लागते. झोपताना रोज नवी गोष्ट सांगणारी आजी आता फक्त आठवणीत जपावी लागते. किती प्रॅक्टिकल वाक्य आहे, बरोबर आहे ना? आजी आपल्याला रोज कथा सांगायची, काहीतरी सांगायची, मस्त छोटीशी स्टोरी सांगायची झोपताना. आता नाही आहे, आता नाही आहे आजी, ती फक्त आता आठवणीत जपावी लागते. मग तिच्या आठवणी, मग आठवणी असते तर आज झोपताना रात्री गोष्ट सांगणारी आजीच्या आठवणी झोपा जपाव्या लागतात, आठवणी जपाव्या लागतात, पण आठवण जपावी लागते. आठवण बघा, आठवणी जपाव्या लागतात आणि आठवण आठवण जपावी लागते, आहे ना फरक? म्हणजेच हा हा जो बेसिक आहे ते काही फार खूप मोठं खूप मोठा काही टॉपिक नव्हता हा, खूप काही खूप काही शिकव असं नाही आहे, परंतु ह्या गोष्टी करून ठेवा. एका मार्काला हा प्रश्न येतो, तो गेला नाही पाहिजे. आपलं टार्गेट काय आहे? टार्गेट आहे पंचवीसपैकी पंचवीसही प्रश्न बरोबर असणे, म्हणजेच मग पन्नासपैकी पन्नास मार्क्स आपल्याला मिळू शकते. म्हणून एक एक मार्क महत्त्वाचा आहे, एक एक मार्क जाऊ देऊ नका, ठीक आहे ना. असा अभ्यास करा. हे सगळं पुस्तकात दिलेलं आहे, ऑलरेडी डीपमध्ये दिलेलं आहे, ठीक. ते पुस्तकही तुमच्याकडे असू द्या आणि कोर्समध्ये तर सगळं दिलेलं आहेच ॲक्च्युली. हा नंबर सेव्ह करून ठेवा, A B C education नावाने. जर ते पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल घरपोच, या नंबरवर हाय असा बुक इन्फो असा मॅसेज करा, हाय बुक इन्फो, तुम्हाला घरपोच पुस्तक येऊन जाईल. काही प्रोसेस आहे, ठीक आहे ना. आणि काही अडचण आली तर यावर सांगायचं बिनधास्तपणे. तुम्ही कुठून बोलता, कुठून हे लेक्चर बघता आहात ते पण कमेंट करून सांगा. त्यानंतर आपण एक लेक्चर आणखी घेऊ, ते घेऊ आपण शुद्ध लेखनाच्या नियमावर. ते अतिशय आवर्जून तुम्हाला बघावं लागेल, कारण शुद्ध शब्द, शुद्ध वाक्य, अशुद्ध वाक्य यावर बरेच प्रश्न येऊन राहिले आणि ते करणं गरजेचं आहे आपल्याला, ठीक आहे. चला, thank you.